चैत्र शुद्ध प्रतिपदेला गुढीपाडवा हा सण येतो आणि या सणाविषयी एक ठिकाणी वर्णन आहे की ब्रह्मदेवाने जी सृष्टीची रचना करायला सुरुवात केली ती सृष्टीची रचना या चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून केली किंवा त्याच दिवसापासून केली. हे एक गुढीपाडव्याचं महत्त्व आहे. त्यानंतर पुढचं महत्त्व आहे की जे आपले चार युग आहेत, त्रेतायुग, द्वापारयुग, कलियुग आणि सत्ययुग. तर सत्ययुगाची जी सुरुवात आहे ती सुरुवातसुद्धा चैत्र शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी होते, म्हणून त्या दिवशी गुढी उभारली जाते आणि आनंदोत्सव साजरा केला जातो. त्यानंतर एक सुंदर असं वर्णन आलेलं आहे आणि ते मलाही फार आवडलं की जे विश्वातील जे तेज नावाचं जे तत्व आहे हे तत्व आणि प्रजापती लहरी, तेज तत्व आणि प्रजापती लहरी ह्या मोठ्या प्रमाणात ह्या दिवशी उत्सर्जित होतात. तेज तत्व आणि प्रजापती लहरी ह्या मोठ्या प्रमाणामध्ये उत्सर्जित होतात आणि ज्यावेळेस आपण गुढी उभारतो तर ह्या गुढीच्या माध्यमाने ते आपण अधिकाधिक संचयित करू शकतो. म्हणून गुढी उभारताना त्याच्यावरती तांब्याचाच आपण हे लावतो ना, तांब्याचा हे लावतो, म्हणजे एक प्रकारचा अँटीना असतो. जसं आपण पूर्वी टीव्हीला अँटीना होते किंवा आता ते छत्री वगैरे बसवतात की त्या ध्वनी लहरी खेचण्याचा, तर ती गुढी आपली कोणत्या लहरी खेचते तर तेज तत्व आणि प्रजापती लहरी या खेचून घेऊन आणि त्या सर्व आपल्याला भक्ती मार्गासाठी उपायकारकच असतात. त्यानंतर पुढचं एक महत्त्व आहे की भगवान विष्णूंनी जे मत्स्यरूप धारण केलं होतं की शंकासूर नावाचा एक राक्षस होता, त्या राक्षसाने चारी वेद पळवून आणि तो समुद्राच्या तळाशी जाऊन बसला होता. आणि मग ज्यावेळेस वेदच नष्ट झाले म्हणजे शास्त्रच जर नसलं तर मग शासन प्रणाली चालायला अडचण येते. मग सर्व देवी देवतांनी भगवंतांना विष्णूंना विनंती केली, विष्णूंनी मग त्या ठिकाणी मत्स्यरूप धारण केलं आणि त्या सागराच्या तळाशी जाऊन शंकासुराचा वध केला. तो वध करण्याची खूप मोठी स्टोरी आहे, परंतु वध ह्याच दिवशी केला, चैत्र शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी केला. त्यानंतर प्रभू रामचंद्रांनी ज्यावेळेस सीतादेवींचा शोध करत होते त्यावेळेस वालीचा जो वध केला तो सुद्धा चैत्र शुद्ध प्रतिपदेलाच केला. आणि भगवंतांचा प्रभू रामचंद्रांचा जो 14 वर्षाचा जो वनवास होता तो पूर्ण ह्या चैत्र शुद्ध प्रतिपदेलाच झाला. म्हणजे हा दिवस आपल्या भक्तांच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. या दिवसासाठी आपण सर्वांनी जास्तीत जास्त भगवंतांच्या नामाचा जप करायचा आहे. त्यानंतर जी गुढी उभारायचं जे उद्देश आहे तो उद्देश सुद्धा आपण मनामध्ये ठेवून सर्वांनी गुढी उभारून आपण जास्तीत जास्त तेज तत्व आणि प्रजापती लहरी या आपण संग्रहित करायचा आपण प्रयत्न करायचा आहे. हरे कृष्णा. श्रील प्रभुपाद की जय.